मंत्री म्हणाले. राज्यात सुरू असलेलं उमेद अभियान कधीही बंद होणार नाही. या संदर्भात जी अफवा पसरवली जाते त्याबाबत निश्चितपणे चौकशी केली जाईल, अशी ग्वाही ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी विधानसभेत या संदर्भातील लक्षवेधी सूचनेवर दिली. या अभियानाच्या अंतर्गत सहा लाख त्रेपन्न हजार बचत गटांची स्थापना करण्यात आली असून पाच लाख पस्तीस हजार समूहांना निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. या निधीचा आकडा दोन हजार दोनशे बावीस कोटी इतका आहे. राज्यात सर्व जिल्ह्यांमध्ये महिलांसाठी हक्काची बाजारपेठ उपलब्ध होण्यासाठी उमेद मॉल उभारण्यात येतील. त्यासाठी दोनशे कोटी रुपयांचा निधी राखीव ठेवण्यात आला असून येत्या वर्षभरात त्यातील दहा मॉल उभारण्यात येतील, अशी माहिती गोरे यांनी दिली. राज्यात जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शिक्षकांच्या पंधरा हजार एकशे अठ्ठावन्न इतक्या जागा रिक्त असून त्यासाठीची पदभरती प्रक्रिया लवकरच राबवली जाईल. बदली धोरण नव्यानं आणण्याचा विचार सुरू असून मे महिन्यापर्यंत बदली प्रक्रिया पूर्ण करण्याचा प्रयत्न करण्यात येईल, अशी ग्वाही देखील गोरे यांनी यावेळी दिली. मुंबईतील काही विशिष्ट भागांमध्ये मोठे नाले, कांदळवन आणि शासकीय जमिनीवर मोठ्या प्रमाणात भराव टाकून त्या जागी मोठमोठ्या झोपडपट्ट्या उभारून त्यात बांगलादेशी आणि इतर परदेशी नागरिकांची भरती केली जात असल्याचं निदर्शनात आल्यास त्याचं तातडीनं निष्कासन केलं जाईल आणि जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल, असं आश्वासन प्रभारी मंत्री उदय सामंत यांनी आज विधानसभेत दिलं. या संदर्भातील लक्षवेधी सूचना मिहीर कोटेचा यांनी उपस्थित केली होती. पुणे महानगरपालिका हद्दीत लोहगावसह इतर गावांचा विकास आराखड्यात समावेश केल्यामुळे तिथल्या शेतकऱ्यांवर होणाऱ्या अन्यायाची दखल घेतली जाईल, अशी ग्वाही सामंत यांनी दिली. या घरांवरती अनावश्यक आरक्षणं दाखवली जात आहेत. याशिवाय रस्त्यांची रुंदी देखील अवास्तव मोठी केली जात आहे. अशा पद्धतीच्या आरोपांचं निराकरण करण्यासाठी या संदर्भातील सुनावण्या घेऊन या तक्रारी दूर केल्या जातील, असं ते म्हणाले. राज्यातील राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत दहा वर्ष सेवा पूर्ण कर केलेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचं समायोजन कायमस्वरूपी कर्मचारी म्हणून करण्यासंदर्भात येत्या मार्चपर्यंत सकारात्मक निर्णय अपेक्षित आहे. यासाठी कालबद्ध कार्यक्रम आखण्यात येत असल्याची माहिती सार्वजनिक आरोग्य खात्याचे मंत्री प्रकाश आबिटकर यांनी विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. विधान परिषदेत आज विशेष चर्चासत्रानं कामकाजाला.